नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. पुढील वर्षीच्या नियोजनासाठी आत्ता आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे, काय नियोजन करायला पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, उत्पादन ह्या वर्षीचं खूप चांगलं आलं, बऱ्याच लोकांना खूप चांगला फायदा झाला, पण तितकंच महत्त्वाचं आहे की पुढील वर्षीचं नियोजन करणे. तर पुढील वर्षीचं नियोजन करत असताना आपण सर्व लोकांनी शेणखत प्रति झाड पाच किलो टाका, त्यामध्ये स दहा सव्वीस सव्वीस प्रत्येकाने दोनशे ते अडीचशे ग्रॅम वापरा आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम निंबोळी पेंड, पाच ग्रॅम फॉरेट आणि मायक्रोन्यूट्रिशन दोनशे ग्रॅम ह्या पद्धतीने सर्व मिश्र डोस करा आणि झाडाला आळं करून ते भरून घ्या. प्रति झाडासाठी हे हा डोस आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला अर्ली माल आणायचा आहे, लवकर आंबा आणायचा आहे. त्यासाठी सर्व आंबा उत्पादकांनी ज्यांना तीन वर्ष झालेले आहेत अशा सर्व आंबा बागायतदारांनी ह्या वर्षी कल्टार पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान वापरणे गरजेची गोष्ट आहे. याचा फायदा असा आहे मित्रांनो की आपल्याला लवकरात लवकर फ्लावरिंग येईल आणि लवकरात लवकर फ्लावरिंग आलं तर लवकरात लवकर आंब्याची सेटिंग होईल. पॅक्लोबिट्रोझॉल हे संजीवक आहे, ते नवीन पालवी फुटण्यास थांबवते आणि पालवीऐवजी फ्लावरिंग येण्यास मदत करते आणि त्यामुळे आपल्याला चांगला क्वालिटीचा आणि लवकर माल मिळतो. हा लवकर माल कधी यायला पाहिजे तर अठ्ठावीस एप्रिलच्या दरम्यान जर तुमचा आंबा जर आला अक्षय तृतीयाच्या आधी तर आपल्याला चांगला भाव मिळतो. त्यासाठी आपण कल्टार वापरणे खूप गरजेची गोष्ट आहे. आणि कल्टार तुम्ही पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान कसं वापरायचं आहे, जेवढी वर्ष झालेली आहेत आंबा बागेला तेवढं एम एल, म्हणजे तीन वर्ष झालेले असेल तर तीन एम एल कल्टार घ्या, तीन लिटर पाण्यात मिक्स करा आणि प्रति प्रत्येक झाडाला ते कल्टार तुम्ही गोल राऊंडने खोदून द्या किंवा खड्डे करून तुम्ही ते देऊ शकता. त्याचा फायदा आपल्याला हा डायरेक्ट लवकर फ्लावरिंग येण्यासाठी होईल आणि चांगलं लवकर फ्लावरिंग आलं तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या अगोदर जर चांगलं सेटिंग आणि फळं तयार झाली तर खूप चांगला रिझल्ट मिळतो. आणि कल्टारसाठी तुम्ही बाजारात जर बघितलं तर आज जर बघितलं तर कल्टारच्या किमती चार हजार, पाच हजार, सहा हजार इतके आहेत. तर आपण अनेक शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी आपण जास्त क्वांटिटीमध्ये मागवतो, त्याच्यामुळं कल्टार आपल्याकडे स्वस्त मिळते. ते तुम्ही कुठेही चौकशी करा, कुठूनही घेऊ शकता. ज- ज्यांना कल्टार स्वस्त आणि आम्ही जे वापरतो, आम्ही दरवर्षी आता गेली अठरा वर्ष उत्पादन घेत आहे आंब्याचं, वेगवेगळ्या कंपनीचे कल्टार वापरलेले आहेत, त्याचे वेगवेगळे रिझल्ट आणि घडाने आंबे लागतात, घसाने आंबे लागतात, जास्त फ्लावरिंग येतं आहे, अर्ली माल येतो. त्यामुळे तुम्ही संपर्क साधा नितीन सरांशी. नितीन सरांचा नंबर दिला आहे, तुम्हाला स्वस्तात स्वस्त कल्टार उपलब्ध होईल आणि कमी किमतीत चांगले रिझल्ट तुम्हाला येतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.